Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
रान मुरमाडाचं मिक्स आहे पण मिक्स.
मिक्स आहे नेमका.
फरक एक नंबर आहे. काळोखी तशीच, कॅनोपी तशीच.
सर, असं सेटिंग किंवा फ्लॉवरिंग झालेल्या कळ्या किती असतील अशा?
साधारण 300च्या आसपास आहे.
कोणतंही झाड मित्रांनो बघा, कमीत कमी 200 ते 300, 200 ते 300 सेटिंग आहे प्रत्येक झाडाला. आता ह्या झाडाला सेटिंगचं मोजायचं म्हटलं तर अवघड होऊन जाईल. 40 टन पेरू काढायचा 542 झाडामध्ये मित्रांनो, आणि हे टार्गेट घेतलंय आपण. नमस्कार, जैविक क्षेत्रातल्या अग्रगण्य कंपनी Rama Agrotech मध्ये पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर ओळखा पाहू आपण आता कोणाच्या बागेमध्ये आलोय. मित्रांनो, आपण गेल्या 1.5 महिन्यामध्ये ह्या बागेमध्ये येऊन गेलतो, त्यावेळेस ह्या बागेला कळी निघायला लागली होती. आज 1.5 महिन्यानंतर आलो तर आपण बघू शकतो ह्या झाडाला कशा पद्धतीने सेटिंग चालू झालंय, कशा पद्धती किंवा झाडाला सेटिंग किती, झाडाची कॅनोपी किती, ह्या सगळ्या आपण गोष्टींच्या चर्चा करण्यासाठी पुन्हा एकदा तुमच्या समोर आपण आलोय Rama Agrotechच्या माध्यमातून. तर चला आपण शेतकरी बांधवांची ओळख करून घेऊया की आज ह्या बागेमध्ये कोणाची बाग आहे नेमकं किंवा आपण कोणासोबत चर्चा करणार आहे. तर आपण आता सर्वप्रथम शेतकरी बांधवांची ओळख करून घ्या. नमस्कार सर, या जरा इकडं.
नमस्कार,
तर आम्हाला तुमची छोटीशी ओळख सांगा.
माझं नाव संतोष सौदागर अनवते, राहणार तुळशी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
अनवते, हा, जिल्हा सोलापूर, म्हणजे पंढरपूर आणि माढाच्या बाउंड्रीवर तुम्ही राहता, बरोबर आहे ना?
हां, बाउंड्रीवर, बाउंड्रीवर,
म्हणजे तुम्हाला करकंब पंढरपूर ह्या एरिया जवळ आहे, मुडलीम वगैरे.
जवळ जवळ मोडणी.
बरं, आता हा अनवते साहेब, आपण गेले शूटिंग घेतली होती आपलं, है ना?
हां, बरोबर आहे.
तर आम्हाला पुन्हा एकदा सांगा की आपलं हे रान कशा पद्धतीचं आहे?
रान मुरमाडाचं मिक्स आहे पण मिक्स मिक्स मुरमाड.
मिक्स आहे. बरं, ठीक आहे. आपली झाडं किती ती?
ही 542 झाड आहे,
542 झाडं आहेत. गेल्या वर्षी रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल तुम्ही वापरलं होतं?
वापरली.
किती टन माल गेलता?
28 टन
28 टन माल गेलता. ह्या वेळेस Rama Agrotechचं शेड्यूल चालू आहे, 100% चालू आहे.
चालू आहे, 100%
बरं, आता मला सांगा, सुरुवातीला आलं तर त्यावेळेस आपण फ्लावर म्हणजे कळी निघायला लागली होती नुकतीच, छाटून एक 30-35 दिवस झाले असतील, कळी निघायला लागली.
हां, कळी नाही. हां, 35 दिवस.
आज किती दिवस झाले त्या प्लॉटला?
आज 3 महिने झाले त्याला पूर्ण.
3 महिने कंप्लीट झाले, म्हणजे कंप्लीट आपण एक 1.5 महिन्यानंतर भेटतोय, बरोबर ना?
हां, 1.5 महिने, बरोबर.
दीड आणि आधीचा एक 35 दिवस 30 दिवस, म्हणजे 2.5-3.5 महिने ह्या बागेला होत आले.
हां, 3 महिने झाले.
तर ह्या 3 महिन्यामध्ये तुम्ही सांगू शकता का की आता Rama Agrotechची औषध तुम्ही सोडली ती, ह्याचा फरक काय जाणवला ह्या झाडाला नेमका?
सोडली ती. फरक एक नंबर आहे. काळोखी तशीच, कॅनोपी तशीच, कळ्याची संख्या तेवढीच.
हा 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 बरं, आता हे झाड आहे, या आम्हाला सर इथं दाखवा. हे झाड आहे मित्रांनो, आता ह्या तुम्ही बघू शकता की ह्या झाडाला सर असं सेटिंग किंवा फ्लॉवरिंग झालेल्या कळ्या किती असतील अशा?
साधारण 300च्या आसपास आहे.
300 आसपास.
300 आसपास सगळ्या झाडाला असं.
बरं, एकाच झाडाला असं आहे का सगळ्या झाडाला असं आहे? आम्ही बघू शकतो का?
हो,
या बरं सर, आपण बघू इकडं असं आम्हाला दाखवतो. कोणतंही झाड मित्रांनो बघा, कमीत कमी 200 ते 300, 200 ते 300 सेटिंग आहे प्रत्येक झाडाला. तर आपण बघू शकतो मित्रांनो की रामा ॲग्रोटेकच्या औषधाचा रिझल्ट कशा पद्धतीने आलाय. आता ह्या झाडाला सेटिंगचं मोजायचं म्हटलं तर अवघड होऊन जाईल, बरोबर आहे ना? तर आपण हे एवढं सेटिंग झालं की मोजता सुद्धा येणार नाही.
मोजायच येत नाही असं ठीक आहे.
तर रिझल्टच्या बाबतीत साहेब तुम्ही काय सांगचाल?
रिझल्ट एक नंबर आहे त्याचा, एक नंबर काय सर.
एक नंबर आहे ना, काय अडचण नाही. बरं, आता आपण हे शूटिंग आपण ज्यावेळेस युट्यूबला टाकली होती रामा ॲग्रोटेक चॅनलवर, त्यावेळेस बऱ्याच शेतकऱ्यांचा रिप्लाय आला आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी आपली औषधं सुद्धा वापरायला चालू केली.
हो
तुम्हाला सुद्धा प्रत्यक्षात कितीतरी लोकांची युट्यूबची शूटिंग बघून तुमच्याकडे विचारायला आले, हीच बाग आहे का, हेच आहे का?
बरोबर आहे. बरोबर.
बरं, आलेले शेतकऱ्यांचे प्रश्न काय आहेत तुम्हाला?
आलेच काय कोणाची कळी थांबत नाही म्हणते, सेटिंग सोडते.
हा हा हा
काय जणाचा ह्याचा हे प्रॉब्लेम आहे, आपला लिमिटेडचा प्रॉब्लेम आहे, झाडच पळत नाही जाग्यावर.
हा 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 हा. तर आता आपण बघू शकतो बघा की ह्यांच्या प्लॉटमध्ये सेटिंग कशा पद्धतीने चालू आहे बघा मित्रांनो. अशा पद्धतीने सेटिंग सुद्धा सुरू आहे. आपण बघू शकतो की सेटिंग कशा पद्धतीने चालू आहे आणि प्रत्येक झाडाला कमीत कमी 300-300 पेरू आहे, जवळजवळ 300-300 पेरू आहे मित्रांनो.
300 300
बरं, मला सांगा मामा की तुम्ही ह्या आपल्या पूर्ण शेड्यूल वापरले, तुम्ही समाधानी का ह्याच्यावर?
पूर्ण शेड्यूल हे समाधानी
बरं, आता जेवढा पण शेतकऱ्यांच्या पेरूच्या बागा आहेत त्यांनी जर नियोजन तुमच्यासारखं व्यवस्थित केलं तर त्यांच्या झाडाला 300 सेटिंग होईल का नाही होईल?
होणार, 100% होणार.
आज मी माझ्या बघण्यात सांगतो बरं का मित्रांनो की एवढा पेरूच्या बागी बघितल्या पण एवढे कॅनोपी असलेले, एवढं सेटिंग असलेले एकमेव बाग म्हणजे अनवते मामांची बाग, बरोबर आहे ना? आज मानलं पाहिजे त्यांच्या कष्टाला. आज जसं रामा ॲग्रोटेकच्या औषध आहे, त्या रामा ॲग्रोटेकच्या औषधासोबत मामांचं कष्ट पण आहे, त्याच्यामुळे आपल्याला हा रिझल्ट बघायला मिळतोय. शेतकऱ्यांचं एका जागी माझं उत्पन्न निघेल का, मला फायदा होईल का? आणि आज ह्यांचा जर विचार केला तर उत्पन्न किती पण निघू द्या, बरोबर आहे ना, पण बाग फेल नाही गेली पाहिजे, बाग हेटी नाही आली पाहिजे, बाग एक नंबर आली पाहिजे.
बाग नाही केलं, बाग येऊन
असा विचार करून जर बाग केली तर तुम्हाला बाग एक नंबर येणार, बरोबर आहे ना?
एक
तर आता आपण ह्या बागेचा फार्मिंगच्या वेळेस अजून एक शूटिंग घेऊया.
चालतो
म्हणजे ऍक्च्युअल मध्ये ज्यावेळेस आपण ह्याला फार्मिंग बसवणार त्यावेळेस आपल्याला ह्या पेरूंची संख्या लक्षात येईल की आता आपण ह्याच्यातलं किती पेरू ठेवणार आहे, किती काढून टाकणार, कारण झाडाला एवढा लोड काय पेलणार नाही.
बरोबर. 200 ठेवाय, 200
200 एका झाडाला आपण 200 सेटिंग ठेवणार आहे फक्त, बरोबर ना?
200.
तर बघा मित्रांनो, पहिली एक शूटिंग युट्यूबला त्यांची पडलेली आहे ऑलरेडी, आणि आता आपण त्यांची दुसरी ही शूटिंग पण युट्यूबला टाकतो की सेटिंग झाल्यानंतर हा पेरू कसा आहे किंवा त्याची कॅनोपी वगैरे कशा पद्धतीने आहे. तर बघू शकतो आपण की सेटिंग कसं चालू आहे, कशा पद्धतीने त्यांचं एका झाडाला, एका ठाप्याला, एका काडीला, एका स्टंपला किती पेरू आहे इथं वरती दिसतंय आपल्याला कशा पद्धतीने ह्यांचं सेटिंग चालू आहे. तर तुम्हाला हे असं वाटत असेल की बाबा आमच्याही झाडामध्ये अशा पद्धतीने सेटिंग आम्हाला मिळावं, तर तुम्ही सुद्धा रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरायला सुरुवात करा. आता हे आपण ह्या काय झाडांची शूटिंग घेतो सर, की आता इथे बघू शकता की तुम्ही कशा पद्धतीने शूटिंग चालू आहे. हे बघा इथे दिसतंय सगळं, है का? आता इथं आतमध्ये बघा,
पानामुळे.
शेतकरी बांधवांनो, आता हे आपण हे बघू शकतो की ह्या पेरूची पानाची काळोखी, लांबी, रुंदी सगळ्याच बाबतीत आपण बघू शकतो की कॅनोपी वगैरे कशा पद्धतीने आहे. एकच नाही तर तुम्ही कोणतंही झाड बघा, प्रत्येक झाडाला अशाच पद्धतीने सेटिंग दिसेल तुम्हाला. एकापेक्षा एक सेटिंग आहे प्रत्येक झाडाला. अनुद साहेब काय म्हणू शकता की सर्व शेतकऱ्यांनी हे वापरलं पाहिजे का? 100% वापरलं पाहिजे. बरं, आता हे सेटिंग जर लक्षात घेता आपण गेल्या वेळेस सांगितलं होतं की कमीत कमी आपलं टार्गेट आहे की 28 टन गेल्या वर्षी निघाला, तर ह्या वर्षी टार्गेट किती आहे?
40 टन.
40 टन पेरू काढायचा 542 झाडामध्ये मित्रांनो.
542.
आणि हे टार्गेट घेतलंय आपण. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता गेल्या वर्षी किती फॉर्म लागला होता?
गेल्या वर्षी 1.25 लाख.
1.25 लाख. आपल्या ह्या वर्षी टार्गेट किती आहे?
1.25 लाख.
कमीत कमी 1.5 लाख फॉर्म लागेल मित्रांनो. आणि जर तुम्हालाही वाटत असेल की अशा पद्धतीने आपलं पेरूची बाग यावी, तर शेतकरी मित्रांनो तुम्ही सुद्धा तुमच्या बागेमध्ये Rama Agrotech कंपनीचा पेरू स्पेशल वापरा किंवा Rama Agrotech कंपनीची जैविक खत वापरा आणि अशा पद्धतीने रिझल्ट घ्या आणि तुमचीही बाग फुलवा, तुमचंही उत्पादन वाढवा.